पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू पाथरी रस्त्यावर देवळगाव पाटी ते धामणगाव दरम्यान ओमिनी आणि मारुती कारच्या झालेल्या अपघातात कारमधील पोलीस उपनिरीक्षक हे कारचे बलून उघडल्याने किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर ओढावलेले संकट कारचे बलून उघडल्यामुळे टळले, असे अपघातग्रस्त वाहन पाहिल्यावर जाणारे म्हणत होते. हा अपघात एवढा मोठा होता की ओमिनी वाहन आणि मारुती कारच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघातात ओमिनी कारमधील दोघेजण गंभीर जखमी झाले असून एकास परभणी ICUमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे, तर अन्य जखमीस शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील पारिक कॉलनीमधील रहिवासी पोलीस उपनिरीक्षक माधव लोकलवार हे कार क्रमांक MH 46 AB 4040ने पाथरीहून सेलूकडे येत होते, तर सेलूमधील बदरुद्दीन अन्सारी वय 62 वर्ष आणि मुख्तार अन्सारी वय 31 वर्ष आपली ओमिनी कार क्रमांक MH 4 DB 6541ने सेलूहून रोजानिमित्त आयोजित कार्यक्रमास पाथरी येथे जात असताना देऊळगाव पाटी ते धामणगाव दरम्यान ओमिनी आणि कारच्या झालेल्या अपघातात दोन्ही वाहनातील दोघेजण जखमी झाले. यामधील ओमिनीमधील बदरुद्दीन अन्सारी यांचे दोन्ही पायास जबर मार लागल्यामुळे त्यांना परभणी येथील ICUमध्ये, तर सोबत असलेल्या मुख्तार अन्सारी यास शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने कारमधील पोलीस उपनिरीक्षक माधव लोकलवार हे मात्र किरकोळ जखमी झाले आहेत. पोलिसांनी दोन्ही वाहने घटनास्थळावरून ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात लावण्यात आली आहे. या प्रकरणी तक्रारच नसल्याने गुन्हा मात्र शनिवार 15 मार्च रोजी सायंकाळपर्यंत दाखल झाला नसल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.